काही कारणानं आपण तुम्ही आम्ही या काळे देशमुख परिवाराच्या दारामध्ये, माझ्या घरामध्ये आलो, माझ्या प्रांगणामध्ये तुम्ही उपस्थित आहेत. का असं कोणतं कारण आहे की पुन्हा एकदा तुम्हाला एक वर्षानंतर इथे यावं वाटलं? का प्रत्येकाच्या अंतकरणात एकच नाव आहे? का अंतकरणामध्ये प्रत्येकाच्या एकच विचार आहे? का अंतकरणामध्ये प्रत्येकाच्या एकच दुःख आहे? का प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आज कुठेतरी कंठ दाटून येतो, कुठेतरी मन हेलावतं, कुठेतरी अंतकरणाला ओलावा येतो, पाझर फुटतो, नेत्रामधून आलेले आसवांचा थेंब गालावरून कधी ओघळला हे मात्र कळत नाही. ते ममत्व, प्रेम, निष्ठा ज्या परिवारानं दिली त्या परिवारातलंच एक तरुण नेतृत्व गेल्या वर्षी काळाच्या पडद्याआड गेला. माझ्या मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया. माझे ज्येष्ठ बंधू शकर शहाजीराव काळे देशमुख यांचा असणारा प्रथम पुण्यस्मरण. या स्मरणाच्या निमित्तानं तुम्ही सर्व महाराष्ट्रातील नामवंत असे टाळकरी वृंद, मृदंगाचार्य, पेटीमास्तर, गायक वृंद, आलेले सर्व पाहुणे मंडळी, इष्ट मित्र, नातेवाईक, प्रेमाच्या संबंधानं शेखर नानांना, दत्तनानांना जेवढी काही माणसं हजारो जोडण्याचा प्रयत्न केला या सातही भावंडांनी, त्यातलं हे एक व्यक्तिमत्व. सात भावांचं आणि एका बहिणीचं हे कुटुंब. एकमेकांची एकमेकांना साथ असते त्यावेळेस साथीचं नाव घ्यावं, तशी साथ. दादा असतील, रमेश बाप्पू असेल, रेखा वहिनी असतील, वनिता वहिनी असतील, विजूबाबा असेल, विद्याताई असतील, शिखर नाना, माधुरी वहिनी, संतोष भैया, स्नेहा वहिनी, बाळू काका, तेजश्री ताई असेल, हे कुटुंब. तात्या, काका, काकी, आप्पा, भाऊ, बाई, हे चुलता चुलती आई वडील परिस्थितीचे चटके सहन करीत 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 एक प्रतिकूल परिस्थितीमधून अनुकूल परिस्थितीकडे केलेला अतिशय रोमहर्षक, अतिशय विलोभनीय आणि अतिशय मनाला दुःख देणारा हा प्रवास आहे की हा प्रवास करीत असताना अतिशय परिश्रम करावे लागले या परिवाराला. त्यामध्ये त्यांच्या आत्यांचा, त्याही राजे भोसले परिवाराचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. संजय दाजी असतील, धनंजय दाजी असतील, माझी ताई असेल, बेबी वहिनी असतील, अगदी एकसंघ राहण्याचा या परिवारानं अत्यंत प्रयत्न केला. सगळी मग त्यातले लेकरं असतील, अंकित असतील, स्नेहल असेल, भैया असेल, दादा असेल, सगळी मुलं असतील, एका तत्वानं हे कुटुंब बांधलं होतं. पण काळाच्या मनामध्ये काय वेगळं असते. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची हरपून गेली, बाग सुखाची हरपून गेली. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, असा सोन्याचा संसार एक दिवस इथंच राहतो. जीवन यात्रा मात्र संपवावी लागली. असं वयाच्या बावन्नाव्या वर्षी आजच्या तिथीला शिखरनाचं जाणं झालं. अतिशय हसतमुख उमदा असणारे हे या कुटुंबातील नेतृत्व. कोण्या पाहुण्यांबरोबर धाडसानं बोलायचं म्हणलं तर नाना, कोण्या पाहुण्यांच्या ओळखीचा घरातला माणूस म्हणजे नाना. निमगौर वर्ण, विशाल भालचंद्र, सरळ नाशिका, काटक शरीर, झपझप चालणं, माईसारखं बोलणं हे नानाकडं. जैसे साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. त्यातलं व्यक्तिमत्व, बोलताना गोड, चालताना गोड. थोडस त्यांच्या त्यांच्या हितासाठी थोडीशी वाट चुकवली, थोडं चुकलं, नाही तर एवढं मोठं सगळ्यांच्या भाग्यानं मिळत नाही हो, नाही मिळत. असं भाग्यवान कुटात, कुळात, घरात मला वाटतं कुणीही जन्म मागावा, इतकी भाग्यवान ही घर.
आयुष्यभर कष्टाची चीज करणारी माणसं आणि त्यातच नानाचं जाणं झालं. मुखी अमृताची वाणी वाणी देह देवाचे कारण. हो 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 देह देवाचे कारण.
कारण देह देवाचे कारणे.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे.
कारण. तो देह कारणे लागावा म्हणून हा सायास आहे, म्हणून नामयज्ञ आहे, म्हणून महाराष्ट्रातील नामवंत गायक. अरे गावाचं नाव ज्यांनी साता समुद्रापलीकडे नेलं, श्यामचे नीलकंठजी महाराज असतील, हरी महाराज असतील, दाजी असतील, काका असतील, हनु महाराज असतील, सुपान काका आमचे वामन चव्हाण महाराज असतील, कदम महाराज असतील, शेंडे महाराज, दत्ताजी गायकवाड, आमचे सर्व ग्रामस्थ वृंद, जाधव महाराज वगैरे. जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी आमचे लिंबाळकर महाराज असतील. का करू गरज आहे हो. वेळ कधी सांगून येत नाही, घटना कधी सांगून येत नाही. म्हणून कोणीतरी ॲथोराईज बँकेची का होईना पण पॉलिसी असावी, पाठीमागच्या माणसाला जगता येईल. आमचे लिंबाळकर.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाट अजून किती आहे.
वाट आकाश.
काय वाट पाहतो. हे सर्व गायक वृंद, पेटी मास्तर, आमचे आळंदी निवासी दादा असतील, महाराष्ट्राचा आवाज जे पालखी महाराज असतील रे, सायास आहे. याच्या पाठीमागे फार मोठे कष्ट आहेत. हे अनायासे अचानक कोणाच्या हातात येत नाही, नाही येत. याला अनंत जन्मीचं सायास आहे. याच्या लागी केले नाना याग, याच्या लागी तेची येले भोग, याच्या लागी विषयांचा त्याग करावा लागतो. अहो हात फुटतात, बोटे फटतात, जखमा होतात खोल, तेव्हा असा निघतो गोड मृदंगातील बोल. सायास आहे. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तेव्हा देव कृपा करतो, तेव्हा भगवंताची कृपा. आणि म्हणून अशा फार चांगल्या कुटुंबामध्ये शेखरनानांचा जन्म झाला. शिंदेनगरची अतिशय मोठ्या कुटुंबातील सासरवाडी मिळाली. सप्तपदीचे पावलं चालत चालत प्रेमाच्या अनावाखा घेतल्या, एकमेकांना साथ देण्याची आयुष्यभर शपथ घेतली. तो हा सर्व कालखंड एक वीस बावीस वर्षाचा. आणि त्यामध्ये हे अचानक जाणं झालं. व्याधा हातून सुटला विहंग जैसा, चिठ्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहा तुम चले गए. जाणं होतं, हे जाणार आहे. हा क्षण एक ना एक दिवस संपुष्टात येतो. जिथं आनंदाचा क्षण आहे तिथं दुःख येतं, जिथं दुःख आहे तिथं आनंद येतो. इधर कोई गा रहा तो उधर कोई रो रहा, इधर किसी का जमेजा निकला तो उधर कोई दूल्हा घोड़े पर चढ़ रहा. अरे सगळं होतं रे. अरे याच पावनभूमीमध्ये फार गोड क्षण या परिवारामध्ये या तीनही चुलत्यांनी, तीनही आयांनी आणून दिलं हो. माझी माई सांगते, माझा बाप सांगतो, दहा अकरा वर्ष आप्पांनी सालं घातली हो. दहा अकरा वर्ष. किती क्षण भूतकाळात गेला तरी तो विसरत नाही. म्हणून हाय सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस आणण्यासाठी दहा नंबरी नांगर डोक्यावरती घेऊन कोस कोस ही माणसं चालली हो. तेव्हा कुठं आज हे वैभव प्राप्त झालतं. आणि म्हणून आज फक्त आयता आणि आनंदाचा खाण्याचा क्षण होतो. आणि त्या क्षणाला अचानक कुटुंबातून नानांचं जाणं झालं.
म्हणून तुकोबाराय सांगतात प्रत्येक गोष्टीला मन कारणीभूत आहे. मन माझं चांगलंय, जगाचं कुठं चांगलंय, ही अवहेलना कुठंतरी अंतकरणात येते. आम्हाला सगळं मिळालं, हे तुम्हाला कुठं काय मिळालं, हा कुठंतरी गर्व अंतकरणात येतो. किंवा त्याला सगळं आहे, आम्हाला कुठं सगळं आहे, याच्यामुळं मन खचतं. बाकी शरीर नाही खचत हो, मन खचतं मन. आणि म्हणून माझ्या तुकोबारायांनी मनाला अनेक अभंगात उपदेश केला. माझ्या बहिणाबाईंनी मनच सांगितलं, हो सैर बहिर शरीर पळत नाही. तुमच्या आमच्या जीवनाची अवस्था करत असेल ते ते मन आहे. त्या गोष्टीत समाधान मानलं ना, तेच मन जगायला शिकवतं. आणि आहे त्या गोष्टीतलं समाधान जर निघून गेलं तर तेच मन मरायला सुद्धा शिकवतं. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकता हाकल परी येत पिकावर. मन एवढ एवढ जसा कसा चांदना, मन केवड केवड त्यात आभाड मायेना. म्हणून या जीवनरूपी नौकेमध्ये मन हा राजा आहे, मन राजा आहे. मनाजी पाटील देहगावचा. या देहगावामध्ये मन नावाचा पाटील आहे. आता त्या पाटलानं न्याय निवाडा करायचा का त्या पाटलानं चौकात बसून प्यायची, ही पाटलानं ठरवायचं. मन हा पाटील आहे. इथं उपदेश करताना बाकीचे कॅबिनेट आहे, बाकीचे राज्यमंत्री, पण उपदेश करताना मेन मोहरा गाठला माझ्या तुकोबारायांनी. बाकीचे जे सगळ्याला चालायला लावतो ना तो मन आहे, बाकीचे सगळ्याला बोलायला लावतो ना ते मन आहे, जिभेला हलायला लावतो ते मन आहे. तो मन उपदेश करत तशी जीभ चालते. दादा नो, पाठीवर केलेल्या जखमा बऱ्या झाल्या, पण जिभेनं केलेल्या जखमा अजून बऱ्या होत नाहीत. कुणी सांगितलं त्या जिभेला? अरे त्याच मनानं सांगितलं ना. कोणाला नावं ठेवायला त्याच जिभेनं सांगितलं आणि प्रशंसा सुद्धा करायला त्याच जिभेला सांगितली ना. कोणी सांगितलं तर अधिराज्य गाजवणार मन आहे. आणि हे मन मायेच्या अधीन आहे. तुमचं आमचं मन कशाच्या अधीन आहे? मायेच्या अधीन. रुनु जुनू रुनु जुनू रे भ्रमरा, सांडे तो अवगुण रे भ्रमरा. हे मन मायेच्या अधीन आहे. आणि म्हणून त्या मायेला तुकोबाराय ट्रॅप म्हणतात. ट्रॅप म्हणजे जाळी. ती माया हे एक वागर टाकल्यासारखं आहे. माया हे जाळ आहे, माया हे एक जाल आहे. ते दिसाय लांबून दिसत नाही, पण गुंतल्यानंतर त्यातून सुटता येत नाही. त्या मनाला तुकोबाराय उपदेश करतात अभंगाच्या पहिल्या.
नको नको मला गुंतू माया जाळी. नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी. नको नको मना गुंतू माया.
नको नको मना गुंतू माया जाळी. नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी. नको नको मना गुंतू माया जाळी.
काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया, काळाची हे उडी पडेल वादेवा. काळाची हे उडी पडेल वादेवा.
काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया, काळाची हे उडी पडेल वादेवा. काळाची हे उडी पडेल
नको नको मना गुंतू माया जाळी. काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया.
नको नको मना गुंतू माया जाळी. काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. तो आजचा क्षण आला. माया जाळामध्ये एक दिवस जीवन गुंतत, गुंतलेला जीव निघत नाही. बराच प्रयत्न करा, गुंतलेली माणसं काढता येत नाही हो. गुंतायच्या अगोदर बराचसा उपदेश केला संतांनी.
संत हे उपदेशासाठी सांगात येते. केले उपकार सांगू मी काय, बापन करी ऐसी माय. मायबापाचा उपकार नाही एवढा संतांचा उपकार आहे. तुम्हावर केला उपदेश केला नाही या जनाला कळाला, उपदेश केला. हे जना तुझं स्वहित साध, उठा की जे माय बाप कैसी लागली झोप. तुमचं स्वहित साधावं. माझे झाले स्वहित तुम्हा सांगतो निश्चित, निश्चित सांगतो बाबा माझं स्वहित झालं. मग ते जाणलं पाहिजे. तो आजचा क्षण किती व सुवासिनीच्या जीवनातला अतिशय आनंदाचा हा क्षण. आणि म्हणून काळीज तुटतं देवा, काळीज तुटतं. प्रभात वंदन पहिल्या काळामध्ये रेडिओला कार्यक्रम लागायचा. भूप बागेश्री, भीमपलास, वृंदावनी, सारंग खमाज अनेक रागामधील भावगीतं असायची. पण शेवट मात्र विरहणीने करायचं. इतकं पोटामध्ये तुटायचं ते पावणे सहाचं भजन ऐकताना. तेव्हा पडिलो दुरदेसी मज आठवे मानसी, दिनते सिरजनी झाले व माय. नको नको हा वियोग, कष्ट होता ते जीवासी. कष्ट होतात, यातना होतात. आज हरतालकीचा फार मोठा सण, भारतातील सर्व स्त्रियांचे एक आराध्य सण असणारा मोठा, की आज प्रत्येक जण त्या भगवान शंकराकडं आयुष्यभर मला हाच पती मिळू दे हा आशीर्वाद मागते. तो हरतालकीचा सण. त्या ऋषमुख पर्वतावरती एक आई असा आदर्श लेकरू मिळावं म्हणून भगवान शंकराकडे वर मागते. कैलासीचा राणा मला मिळावा म्हणून पार्वती आजच्या दिवशी ते पारायण करते. तीच तुमची आमची आई प्रत्येक जण करतात हो. आज सणासुदीचा दिवस बरं का. गणपती बाप्पाचं आगमन आहे, गौरायांचं आगमन आहे. एकुलत्या एका बहिणीला असं कधीतरी वाटतं पाच सहा भावांमधला कोणीतरी भाऊ यावा आणि मला सणाला घेऊन जावं. ताई अगं तुझ्या घरी महालक्ष्मी नाहीत, तुझ्या घरी गणपती बसवत नाहीत, तू आमच्याकडं चल. म्हणून मोराळ्याचा दिवस बरं का आताच. बंधू येईल ग माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला, गाडी घुंगराची घेऊन न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
मुराळीची असे पाहे वाटेकडे, वाटेकड मुराळाच्या आशेनं ती बघत असती बरं का सासूरवाशीन. तो आजचा क्षण. आणि त्या दिवशी काळाच्या एका झडपीनं पूर्ण कुटुंब कोलमडत. त्यात नानांचं जाणं नको नको मना गुंतो माया जाळे. म्हणून हे मायावी जगत, इथं मायेर, इथलं काही सत्य नाही, इथलं सगळं मिथ्ये. तुम्ही जी पळताय, तुम्ही जे धावताय, सगळं मिथ्ये. काय एकदा गेल्यानंतरच कोणतं सत्य? आणि तुमच्या आमच्याकडं काय झालंय, गेल्यानंतरच्या विधीला फार महत्व देता तुम्ही. आहे तोपर्यंत काय नाही, गेल्यानंतर एवढं महत्व, एवढं इकडला तांदूळ तिकडं नाही झाला पाहिजे, इकडला गंध इकडं नाही झाला पाहिजे, इकडची सुपारी इकडं नाही झाली पाहिजे, इकडलं गाठण तिकडं नाही झाली पाहिजे, इकडला तर्पण विधीचा हात तिकडं नाही गेला पाहिजे, अंगठ्यानीच पाणी सोडलं पाहिजे, करंगळी, अहो किती त्या विधीला सायास हो. गेल्यानंतरच सायास प्रत्येक जण करतो. आहे तोपर्यंत आहे का हो सायास? नाही हो सायास. म्हणून माझ्या चोखोबरायांनी सांगितलं, बाबा एकदा का दोरा तुटला ना दोरा, काय नाही तुटला विषाचा दोरा दोरा, तुटला विषाचा दोरा दोरा,
तुटला आयुष्याचा दोरा दोरा, तुटला आयुष्याचा दोरा.
तुटला
येरवा उगा पसारा, येरवा उगा पसारा, टाकून पळती रांडा पोरे, रांडा पोरे, टाकून पळती रांडा पोरे. येरवा.
पसारा हिरवा पसारा
टाकून पळती रांडा पोरे,
रांडा पोरे.
टाकून पळती रांडा पोरे.
पोरे.